now we'll go ahead and we'll start the subtraction mcq test we'll see now one by one question uh, yesterday we had given 20 questions in the test and these 20 questions we have to solve today one by one okay now let's go ahead and the first question it was 8 3 yes it was a very easy question <laughs> So answer is five. Uh, so option number B is the correct B. answer. Good. Option number, number next. B. Option B. Yes. B. Number B. next. B. Question number two. It was fifty-seven. Okay. Fifty-seven minus twenty-eight. Now we have to subtract this. Uh, this subtraction. Seven minus eight we cannot subtract 8 from 7 so we have to uh, make it as 17 and we have to take 1 from this 5 so it will be 4 17 minus 8 17 minus 8 is equal to 9 and 4 minus 2 is equal to 2 option number b is the correct answer yes question number 3 question number three it was what 405 405 minus 176 okay 5 minus 6 5 minus 6 it will not be subtract 6 from 5 so we have to make this 5 as 15 and we have to consider this is 10 and from ten we have to uh, we have to give one from to this five, so it will be nine. And we had made it nine, so we have to subtract this one from the four, so it will be three. So fifteen minus six is equal to nine. Nine minus seven is equal to no. eight. Two and three minus 2. one. इज इक्वल टू टू सो आर टू टू नाईन टू हंड्रेड अँड ट्वेंटी नाईन विल बी दन्सर अँड ऑप्शन नंबर बी सो नंबर फोर नाव आता कुणीतरी मला काल म्हंटल होतं की मला हा क्वेश्चन समजून सांगा तो क्वेश्चन आल्यानंतर मला आठवण करा दुर्वा दुर्वालाच अडचण होती तर मला सांगायचा कोणता क्वेश्चन आहे तो हा आपण सॉल्व्ह करू आता ओके एट थाउजंड सिक्स हंड्रेड फिफ्टी फोर मायनस फोर थाउजंड एट हंड्रेड सेवन्टी नाईन किती किती आहे बघा बरं आता बघा फोर मधून नाईन जात नाही तर या फोरला फोर्टीन करावं लागेल आणि याला फोर्टीन केल्यामुळे याच्यातला वन कमी करा आता मग फोर्टीन मायनस नाईन इज इक्वल टू फाय आता त्यानंतर फोर मायनस सेवन मग याला फोर मधून सेवन मायनस होत नाहीत मग याला फोर्टीन करावं लागेल आणि फोर्टीन केल्यावर याच्यातला एक कमी होईल मग आता फोर्टीन मायनस सेवन इज इक्वल टू सेवन आता फाय मायनस एट फाय मधून परत एट मायनस होणार नाहीत मग याला फिफ्टीन करावं लागेल आणि याच्यातला परत एक कमी करावा लागेल फिफ्टीन मायनस एट फिफ्टीन मायनस एट इज इक्वल टू सेवन अँड सेवन मायनस फोर इज इक्वल टू थ्री मग इथं पाहिजे ऑप्शन नंबर ए इज द करेक्ट समजलं का गुड आणि लक्षात घ्या बघा एक गोष्ट आपण रोज काय करतोय आपण वरती आपला हा व्हिडिओ ऍज इट इज जसा आता पाहताय तुम्ही सेम तसाच व्हिडिओ आपण काय करतोय अपलोड करतो तर लक्षात घ्या इथं नाही समजलं तर तो व्हिडिओ परत पहा आणि समजून घ्या पण समजल्याशिवाय पुढे जाऊ नका हे मात्र लक्षात ठेवा विद्यार्थींनो बघा लक्षात घ्या कसं असतंय आपण जर समजा चुकीचं चुकी घेऊनच चुक पुढे पुढे जात राहू किंवा न समजता जर पुढे पुढे जाऊ तर मात्र मग काय होणार आहे पुढे अडचणी निर्माण होणार आहेत येणार नाही पुढे परीक्षेमध्ये त्यासाठी आपल्याला आताच वेळ आहे अजून पक्की करून घ्यायची आपली सबट्रॅक्शन मी कितीतरी सब्ट्रॅक्शनचे आतापर्यंत क्वेश्चन दिले तुम्हाला दररोज ट्वेंटी देतोय मग तुम्ही विचार करा किती क्वेश्चन झाले तर आपण आठ दहा दिवस झाले आपली सबट्रॅक्शन सुरू आहे तर त्यामध्ये कमीत कमी आठ दिवस तरी मी तुम्हाला चे हे दिलेले आहेत बघा तर कमीत कमी आठ दिवस तरी सबट्रॅक्शन म्हणजे आठ दोन्ही सोळा म्हणजे जवळपास वन हंड्रेड सिक्स्टी इतके एक्झाम्पल्स तुम्हाला आतापर्यंत झालेले आहेत मग एवढे एक्झाम्पल झाल्यानंतर तुमची सबट्रॅक्शन अशी पाण्यासारखी बोलली पाहिजे एकदम अशी अशी क्लिअर कट दिसली पाहिजे कोणालाही जा दिसला आन्सर की लगेच मी सोडवतो मिस ओढवते सर असं तुमच्याकडून आन्सर आलं पाहिजे म्हणजे का तर एवढे दिवस आपण घेतोय तर हे लक्षात घ्यायचं आहे म्हणून मग एक एक चॅप्टर जर आपण आठ आठ दिवस घेतोय मग तरी सुद्धा अजून जर त्याच्यात अडचण असेल तर लगेच विचारायचं न समजता पुढे जायचं नाही बिलकुल चला मला वाटतं दुर्वाना हाच क्वेश्चन विचारलेला आहे फाय नंबरचा सेव्हन्टी सिक्स थाउजंड फोर हंड्रेड थर्टी टू मायनस फॉर्टी थ्री थाउजंड एट हंड्रेड सेव्हन्टी सिक्स का सिक्स नंबरचा विचारला होता दुर्वा कोणता होता सिक्स नंबरचा ओके आपण पाहूयात पुढे तो चला आता मग बघा पुढे जाऊयात तर फाय नंबरचा या ठिकाणी आपण सॉल्व्ह करूयात तर सेवंटी सिक्स थाउजंड फोर हंड्रेड थर्टी टू मायनस फॉर्टी थ्री थाउजंड एट हंड्रेड सेवेंटी सिक्स इतकी सोपी सबट्रॅक्शन आहे ही फक्त स्टेप बाय स्टेप करा एवढं काही नसतं आपण स्टेप सोडायची नाही बघा आता टू मधून सिक्स मायनस होणार नाहीत वी कॅनॉट माय सबट्रॅक्ट सिक्स फ्रॉम टू सो वी हॅव टू कन्सिडर दिस एज ट्वेल्व अँड वेन वी मेड दिस ट्वेल्व वी हॅव टू सबट्रॅक्ट वन फ्रॉम दिस नंबर सो इट विल बी 2. ओके okay, नाव 12 मायनस 6 इज इक्वल टू सिक्स आता 2 मायनस 7 करायचा पण 2 मायनस 7 होईल का नो no. मग याला परत 12 करायचा आणि मग याला 12 केला म्हणजे याच्यातला 1 कमी झाला आता 12 मायनस 7 इज इक्वल टू फाय मग 3 मायनस एट Three minus eight, yeah, So we have to consider this thirteen, and we have to subtract one. So it will be five. Thirteen minus eight is equal to five. Five minus three is equal to two. Seven minus four is equal to three. Thirty-two thousand five hundred fifty-six. It is at option, option, number, number, A. A. option number A. Yes. A. Option number A. number option A. next. A. Ata option question A. number six. Nine lakh twenty thousand three hundred and ten. Okay. Seven lakh eighty-five thousand six hundred and twenty-four. आता हा क्वेश्चन आहे याच्यात आपल्याला काय करायचंय बघा झिरो मायनस फोर होणार नाही याला टेन कन्सिडर करा याला टेन कन्सिडर केला म्हणजे याच्यातला वन गेला म्हणजे हा झिरो झाला आता मग टेन मायनस फोर इज इक्वल टू सिक्स झिरो मायनस टू आता याला झिरोतून टू मायनस होणार नाही याला परत टेन करा आणि याच्यातला कमी करा इथं टू होईल आता थ्रीच्या जागेवर टेन मायनस टू इज इक्वल टू एट टू मायनस सिक्स आता टू मधून सिक्स मायनस होणार नाहीत याला परत ट्वेल्व धरा आणि याला टेन कन्सिडर करायचं याला टेन कन्सिडर केलं म्हणजे याच्यातला वन कमी करायचा म्हणजे हे बनले नाईन आणि याला नाईन केल्यामुळं याच्यातला परत वन कमी करायचा आता ट्वेल्व मायनस सिक्स इज इक्वल टू सिक्स नाईन मायनस फाय इज इक्वल टू फोर वन मायनस एट होत नाही मग याला आता इलेवन करावं लागेल इलेव्हन मायनस एट इज इक्वल टू थ्री अँड नाईन मायनस सेव्हन इज इक्वल टू टू सो टू लॅक थर्टी फोर हा याला इलेवन केल्यामुळे इथं एट बनेल आणि मग एट बनल्यामुळे एट मायनस सेव्हन इज इक्वल टू वन तर अशा पद्धतीने हे बनेल मग आता अँसर विल बी वन लॅक थर्टी फोर थाउजंड सिक्स हंड्रेड एटी सिक्स ऑप्शन नंबर ए चल नंबर नेक्स्ट क्वेश्चन बघा आता अ मॅन हॅड एका माणसाकडे अ मॅन हॅड एटी फायव्हि गेव्ह थर्टी सेवन पेन्स टू हिज फ्रेंड त्यानं काय केलं त्याच्या मित्राला थर्टी सेवन पेन दिले हाऊ मेनी पेन्स आर लेफ्ट किती शिल्लक राहिले फाय मायनस सेव्हन नो फिफ्टीन आणि याला सेवन करावं लागेल फिफ्टीन मायनस सेवन इज इक्वल टू एट सेवन मायनस थ्री इज इक्वल टू फोर फोर्टी एट ऑप्शन नंबर ए आता मराठीत क्वेश्चन टाकला होता एक मी एका झाडावर नाईन्टी फाय क्वेश्चन पक्षी बसले त्यातले उडून थर्टी एट गेले मग झाडावर किती पक्षी उरले तर फाय मायनस एट होणार नाही याला फिफ्टीन धरा फिफ्टीन मायनस एट याच्यातला एक कमी करा फिफ्टीन मायनस एट इज इक्वल टू सेवन एट मायनस थ्री इज इक्वल टू फाय ऑप्शन नंबर ए लक्षात राहू फिफ्टी सेवन गुड हा मला वाटते दुर्वाचव क्वेश्चन हा होता वन लॅक ट्वेंटी थाउजंड सिक्स नंबरचा नाव हाच होता मायनस एटी फाय थाउजंड सिक्स हंड्रेड फोर्टी फाय तर आता काय करायचं अशा वेळी ना आपण काय करायचं हे बघा हे एक कॉमा एका कॉमा हा कॉमा अगोदर पहिला काढून टाकायचा म्हणजे कॉमा काढायचा आणि एकावर एक संख्या काय करायची अशी एका खाली एक संख्या मांडून घेऊ आपण ठीक आहे हा चला आता बघूयात मला झिरो मधून फाय आता इथं बघा या ठिकाणी मायनस खाली वरती सिक्स डिजिट आहेत खाली फाय डिजिट आहेत ज्याच्या खाली नाही तो शेवटचा अंक त्याच्या खाली झिरो मांडायचा आता बघा झिरो मायनस फाय याला टेन करावा लागेल याला टेन करायचं म्हणजे याच्यातला वन द्या म्हणजे इथं नाईन बनला आता याला नाईन घेताना आपण याला टेन करावं लागतंय म्हणजे मग याच्यातला परत वन तिथे काय करावं लागेल द्यावा लागेल म्हणजे इथं पुन्हा नाईन आता याला नाईन दिला म्हणजे याला परत टेन करून याला याच्यातला नाईन दिला म्हणजे इथं परत नाईन बनला आणि याला नाईन केल्यामुळं याला परत वन केला लक्षात राहू द्यायचं आहे इथपर्यंत आपण यायचंय आहे झिरो झिरो असल्यानंतर अशा स्टेपनं इथपर्यंत जोपर्यंत झिरो संपत नाही तोपर्यंत सबट्रॅक्शन करत राहायचं एक एक कमी करायचं आणि मग आता याच्यातला हे बघा टेन मायनस फाय इज इक्वल टू फाय नाईन मायनस फोर इज इक्वल टू फाय नाईन मायनस झिरो इज इक्वल टू नाईन इथं झिरो आहे ना आपला सॉरी इथं सिक्स आहे झिरो मांडण्यात आला इथं सिक्स आहे हे सिक्स आहे बघा आता मग नाइन मायनस सिक्स इज इक्वल टू थ्री नाइन मायनस फाय इज इक्वल टू फोर वन मायनस आता वन बघा वन मधून एट जात नाहीत तर मग याला इलेव्हन करायचा आणि याला झिरो करून टाका इलेव्हन मायनस एट इज इक्वल टू थ्री झिरो मायनस मग आता इथं थर्टी फोर थ्री हंड्रेड थर्टी फोर थाउजंड थ्री हंड्रेड फिफ्टी फाय कुठे बी ऑप्शन आहे येस ऑप्शन नंबर बी ऑप्शन ऑप्शन आता बघा समजलं का मग ते एकदा वाटलंच तर त्याचा स्क्रीनशॉट करून घ्या ज्यांना करायचा असेल त्यांना पाहिजे असेल ओके ठीक आहे चला आता फाय हंड्रेड फाय हंड्रेड मायनस टू हंड्रेड सेवन्टी फाय आता कधी कधी काय करायचं शॉर्टकट काढण्यासाठी शॉर्टकट म्हणजे पटकन आपण लक्षात ठेवायचं याच्यात खालचे पावणे तीनशे आहेत म्हणजे याच्यात ट्वेंटी फाय टाकले की हे थ्री हंड्रेड होणार आणि थ्री हंड्रेड किती टू हंड्रेड किती फाय हंड्रेड टू हंड्रेड म्हणजे थोडक्यात ही संख्या बनली टू हंड्रेड ट्वेंटी फाय डायरेक्ट आन्सर आपल्याला काढता येतं परंतु आपल्या स्टेप न जाऊयात बघा आता याला टेन याला टेन कन्सिडर करा याला टेन केल्यामुळं इकडे नाईन करावं लागेल आणि याला ना नाईन केल्यामुळे याला ना फोर करावं लागेल मग फाय टेन मायनस फाय इज इक्वल टू फाय नाईन मायनस सेवन इज इक्वल टू टू And 4 मायनस टू इज इक्वल टू टू सो टू हंड्रेड ट्वेंटी फाय Option ऑप्शन नंबर बी ओके ऑप्शन Yes. 10,000 येस टेन थाउजंड मायनस बघा टेन थाउजंड टेन थाउजंड मायनस हंड्रेड याच्या खाली काय नाही 0. मग बघा सेम याला टेन करा ओके आता याला टेन केला म्हणजे याच्यातला कमी केला म्हणजे याला नाईन करावं लागेल आता याला याला नाईन केला म्हणजे याच्यातला परत टेन धरून याला एक वन दिला परत परत इथे सेम तीच प्रोसेस आणि याला नाईन केल्यामुळं हा झिरो झाला हा टेन मायनस नाईन इज इक्वल टू वन नाईन मायनस नाईन इज इक्वल टू झिरो नाईन मायनस एट इज इक्वल टू वन नाईन मायनस सेवन इज इक्वल टू टू झिरो मायनस झिरो टू वन झिरो वन टू वन झिरो वन टू वन झिरो वन मीन्स ट्वेंटी टू थाउजंड टू टू थाउजंड वन हंड्रेड अँड वन ओके अशा पद्धतीने हे अँसर ये रामकडे आता बघा रामकडे एट हंड्रेड सिक्स्टी फोर रुपये आहेत त्याने फोर हंड्रेड फिफ्टी नाईन रुपये खर्च केले आता बघा फोर मधून नाईन जातात का नाही सो वी हॅव टू कन्सिडर दिस एज फोर्टीन अँड वी हॅड मेड दिस फोर्टीन सो वी हॅव टू सबट्रॅक्ट वन फ्रॉम दिस सिक्स इट विल बी फाय सो फोर्टीन मायनस नाईन इज इक्वल टू फाय फाय मायनस फाय इज इक्वल टू झिरो एट मायनस फोर इज इक्वल टू फोर फोर हंड्रेड फाय फोर हंड्रेड यस ऑप्शन नंबर ए आता या ऐका या टेस्ट मध्ये तरी आपण टाइम लिमिट लावलेलं नाही पुढे पुढे आता मी टाइम लिमिट सेट करणार आहे म्हणजे ट्वेंटी क्वेश्चन्स तुम्हाला फक्त थर्टी मिनिट मध्येच सॉल्व करायचे आहेत हे लक्षात घ्या आता सध्या सुरुवात आहे म्हणून मी काही आता टाइम लिमिट सेट करून देत नाही पण पुढच्या वेळेस ट्वेंटी क्वेश्चन इथून पुढे लक्षात घ्या अजून एक दोन परीक्षा ठीक आहे पण तिथून पुढच्या क्वेश्चन टेस्ट मात्र काय होतील टाइम लिमिट असेल थर्टी तिथे तुम्हाला दिसेल सुद्धा तो टाइम लिमिट कसा कमी कमी होत जातोय तर आपल्याला कमी वेळेत ट्वेंटी क्वेश्चन सॉल्व्ह करता आले पाहिजे तर बघा अ शॉपकीपर हॅड एका दुकानदाराला वन थाउजंड टू हंड्रेड फिफ्टी म्हणजे दुकानदाराकडे दुकान बाराशे पन्नास ऍपल्स म्हणजे साडेबाराशे आपण म्हणू वन थाउजंड टू हंड्रेड अँड फिफ्टी ही सोल्ड एट हंड्रेड सेव्हन्टी सिक्स एपल्स इथं काय नाही म्हणजे झिरो याला टेन करा मग याला टेन केले के की याच्यातला वन कमी करावं लागेल आता बघा टेन मायनस सिक्स इज इक्वल टू फोर फोर मायनस सेवन होणार नाही फोर ला फोर्टीन करा आणि मग इथे फोर्टीन मधून इकडे परत वन कमी करावं लागेल फोर्टीन मधून सेवन गेले खाली राहिले सेवन वन मायनस एट ना होत नाही ना तर याला इलेवन करा आणि याला झिरो करा मग इलेव्हन मायनस एट इज इक्वल टू थ्री इज झिरो थ्री हंड्रेड सेव्हन्टी फोर ऑप्शन नंबर ए इज द करेक्ट आन्सर सेव्हन्टी सिक्स सेव्हन्टी सिक्स मायनस फोर्टी नाईन सिक्स ला याला सिक्स्टीन करा आणि याच्यातला वन कमी करा सिक्स मायनस सिक्सटीन मायनस नाईन ओके तर किती होईल मग सिक्सटीन सेवन ओके अँड टू सिक्स मायनस फोर इज इक्वल टू टू ट्वेंटी सेवन ऑप्शन नंबर बी येस नंबर बी एका शेतकऱ्याच्या शेतात चौतीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर मराठीमध्ये थर्टी फोर थाउजंड इंग्लिश मध्ये आता थर्टी फोर थाउजंड सिक्स हंड्रेड सेव्हन्टी एट हे झाडे होती त्यातील ते त्याने ट्वेल्व थाउजंड थ्री हंड्रेड म्हणजे बारा हजार तीनशे पंचेचाळीस झाडे वादळामुळे पडली बिचाऱ्याचं नुकसान झालं मग उरलेली झाडे जी आहेत ती आता किती आहेत चला तर मग वजा बाकी करूयात तर बघा सबट्रॅक्शन एट मायनस फाय इज इक्वल टू थ्री सेवन मायनस फोर इज इक्वल टू थ्री सिक्स मायनस थ्री इज इक्वल टू थ्री आता इथं थ्री थ्री आलेला आहे तीन वेळेस इकडे बघा कुठे येत एता तर एता चला याच्यावरून निघतं आन्सर ऑप्शन नंबर ए लक्षात घ्या मग इथं बघा आता पुढे फोर मायनस टू इज इक्वल टू टू थ्री मायनस वन इज इक्वल टू टू अशा आयडियानं सुद्धा आपल्याला आन्सर काढता येतं मध्ये चला तर बघा आता या शेवटचे तीन अंक बघा हे तीन अंक निघले आपल्याला की त्याच्यावरून ठरवता येतं पुढे काय अंक येणार आहे कारण हे पुढचे अंक सगळीकडे सारखे आहेत म्हणजे हे तीन अंक आपले मॅटर करतात काय येईल बघूयात ते मग तेवढे तीन हे काढू आणि मग अँसर ठरवू बघा आता पूर्ण देणार नाही चला सेवन लॅक फाय थाउजंड फाय थाऊजंड अँड फिफ्टी मायनस टू लॅक थर्टी नाईन थाउजंड सिक्स हंड्रेड अँड सेव्हन्टी एट ओके आता एवढे तिघांची सबट्रॅक्शन करू याला याला टेन करावं लागेल याला फोर करा याला फोर केल्यामुळे याला परत नाईन करा आता बास तीन चेच काढू पुढे असं अँसर मिळून जाईल आपल्याला टेन मायनस एट इज इक्वल टू टू फोर मायनस सेवन आता फोर याला फोर होणार नाही बघा आता इथं याला करा फोर्टीन करावं लागेल मग फोर्टीन याला केल्यामुळे बघा लक्षात घ्या तर याला फोर्टीन केल्यामुळे इकडचा वन घ्यावा लागेल म्हणजे नाईन मग फोर्टीन मायनस सेवन इज इक्वल टू सेवन अँड नाईन मायनस सिक्स इज इक्वल टू थ्री म्हणजे थ्री सेव्हन्टी टू इथं शोधा कुठे आहे थ्री सेव्हन्टी टू ऑप्शन नंबर ए म्हणजे इथे हे अँसर मिळालं चला आता शॉर्ट मध्ये तसेच आन्सर काढू आता बोललेल्यांचे फॉर्टी थ्री मायनस ट्वेंटी नाईन बघा आता तोंडी ह्याचा अँसर काढू कसं काढायचं हे फॉर्टी थ्री आहेत हे ट्वेंटी नाईन आहेत ट्वेंटी नाईन मध्ये एक टाकला तर थर्टी होतात आणि थर्टीच्या पुढे थर्टीन मिक, मिक्स केले म्हणजे किती झाले फोर्टी थ्री होतील मग थर्टीन आणि वन किती झाले फोर्टीन म्हणजे हे त्याचा अन्सर येणार आहे असं शॉर्ट मध्ये आन्सर काढायचं शिकायचं बघा आता ऑप्शन फोर्टीन आता सप्टॅक्शन यायला लागल्यावर हे पुढं पुढं सा असं सारखायचं असतं म्हणजे एकदम शॉर्ट मध्ये आन्सर काढता आलं पाहिजे चला आता ऑप्शन बघायचे इथे सगळे ऑप्शन शेवटी आठ येत आहे इथे थ्री टू फोर वन म्हणजे इथं याच्यावरून आपल्याला निघत नाही चला थ्री ट्वेंटी फाय मायनस वन एटी सेवन ओके तर हे आपल्याला मांडायचंय मग मा इथं काय करायचं फिफ्टीन धरा आणि याला फिफ्टीन धरल्यामुळे याच्यातला वन कमी करा आता फिफ्टीन मायनस सेवन इज इक्वल टू एट चला मॅच झाला इथं सगळ्यांना त्यानंतर बघा वन मायनस एट तर हा वन नाही तर हा इलेव्हन करावा लागेल मग याला इलेव्हन मधून मग इकडे हा टू होईल इलेव्हन मायनस एट इज इक्वल टू थ्री मग थ्री थ्री टू वाला कोणता आहे बघा इथं थ्री टू वाला आहे ऑप्शन नंबर ए हे त्याचा अन्सर निघणार आहे चला पूर्ण सब्ट्रॅक्शन न सोडवता शॉर्ट मध्ये आता आपण सोडायची आहे आता इथं बघा इथं इथं ऑप्शन दिलेले सेवन फाय सेवन सिक्स सेवन फाय सेवन सिक्स आता दोन दोन मध्ये कन्फ्युजन आहे पण बघूयात शेवटच्या याच्यात काढून आपल्याला काय मिळतंय तर बघा हे आहेत दीड लाख म्हणजे वन लॅक फिफ्टी थाउजंड आणि हे आहेत सेव्हन्टी फोर थाउजंड थ्री हंड्रेड ट्वेंटी फाय तर आता आपण काय करू चार काढू आता तीन ची सबट्रॅक्शन करून निघणार नाही तर ची सबट्रॅक्शन करून काढूयात बघा इथं याला टेन करा याला टेन केल्यामुळं याला नाईन करावं लागेल याला नाईन पुन्हा करावं लागेल आणि यालाही नाईन करावं लागेल आणि याला, ला याला मग वन का फोर करावं लागेल तर इथं बघा आता याच्यावरून टेन मायनस फाय फाय नाईन मायनस टू सेवन नाईन मायनस थ्री सिक्स नाईन मायनस फोर फाईव्ह आता इथं बघा इथं फाय आलेलं आहे इथपर्यंत मग आता इथं फोर ला फोर्टीन करा आणि याला झिरो करा मग फोर्टीन मायनस सेव्हन इज इक्वल टू सेव्हन मग सेव्हन फाय सेव्हन सेव्हन फाय सिक्स सेव्हन फाय सेव्हन फाय सिक्स सेव्हन फाय सेव्हन फाय सिक्स सेव्हन फाय म्हणजे आन्सर येईल तिथं ऑप्शन नंबर सी ओके नंबर लास्ट क्वेश्चन इज देअर अ फार्मर हार्वेस्टेड एट थाउजंड फोर हंड्रेड थर्टी फाय के जी ऑफ हिट वीट गव्हाचं त्याने काय केलं एका म्हणजे शेतकऱ्यानं आठ हजार आठ हजार चारशे ते पस्तीस किलो ग्रॅम एवढं त्यानं गव्हाचं उत्पन्न काढलं कापणी केली त्यातली ते त्याने काय केली सिक्स थाउजंड सेवन हंड्रेड एटी नाईन सोल्ड केलं म्हणजे विकलं त्यानं मच वीट इज लेफ्ट किती शिल्लक राहिलं आता लेफ्ट म्हणजे काय असतं शिल्लक राहणे तर बघा फाय नाईन इथं बघवा इथं आपल्याला आप काय काय मिळतं इथं सगळे सेम दिसतात म्हणजे सबट्रॅक्शन करावं लागेल आता इथं फाय याला फिफ्टीन घ्यावं लागेल आणि याला वन कमी करावं लागेल फिफ्टीन मायनस नाईन इथं सिक्स आला त्याला टू मायनस एट मग मा टू मायनस एट होणार नाही याला ट्वेल्व करा याच्यातला परत वन कमी करा आता हे तीन निघाले ट्वेल्व मायनस एट इज इक्वल टू फोर थ्री मायनस सेवन मग इथं थ्री होणार नाही याला थर्टीन करा आणि मग याच्यातला सेवन करा त्यामध्ये मग थर्टीन मायनस सेवन इज इक्वल टू सिक्स आणि मग सेवन मायनस आता इथं आपल्याला सांगता येतं सेवन मायनस सिक्स इज इक्वल टू वन म्हणजे वन सिक्स फोर सिक्स आता दोन्ही ऑप्शन इथं सेम आलेले आहेत त्यामुळे हे दोन्हीही अँसर बरोबर आहेत ए अँड बी ओके okay, सॉरी बी नाही सी हे ए अँड सी तर हे दोन्ही आहेत हे लक्षात घ्या दोन्ही आन्सर त्याचे मिळतात पण ज्यांनी एक केलं असेल कोणतंही दोन्ही पैकी तर ते, ते करेक्ट आपण या ठिकाणी दिलेला आहे ठीक आहे तर मग या ठिकाणी अशा पद्धतीनं हे क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करायचे होते तर मग थांबूया तिथं थँक्यू उद्या आपण सब्ट्रॅक्शन पाहणार आहोत